Rayat Sarathi news नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. म्हैसाळ कागवाड दरम्यान बाँड्रीवर परमपूज्य एकशे आठ आचार्य श्री शीतल सागरजी महाराज यांच्या हस्ते बस थांब्याचा शुभारंभ. स्थानिक नागरिक तसेच एक हजार आठ भगवान महावीर वर्ती आश्रमाला येणाऱ्या भाविकांची झाली सोय. कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरील कागवाड म्हैसाळ दरम्यान बाँड्रीवर एक हजार आठ श्री भगवान महावीर वर्ती आश्रम असलेल्या स्थानिक परिसरात बस थांब्याचा शुभारंभ परमपूज्य एकशे आठ आचार्य श्री शीतल सागरजी महाराज व परमपूज्य एकशे पाच श्री तीर्थसागरजी महाराज यांच्या दिव्य सानिध्यात करण्यात आला. यामुळे स्थानिक नागरिकांनी भगवान महावीर वर्ती आश्रमाला येणाऱ्या भाविकांची मोठी सोय झाली आहे. कागवाड म्हैसाळ दरम्यान असणाऱ्या या महत्त्वपूर्ण स्थळावर बस थांबा उपलब्ध नसल्यामुळे येथील स्थानिक नागरिक तसेच श्रावक श्राविकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत होते. या समस्येचे निराकरण करण्यासाठी वर्धमान उदगावे यांच्या नेतृत्वाखालील एका शिष्टमंडळाने आमदार राजू कागे यांची भेट घेतली. बस थांबा मंजूर करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. कर्नाटक राज्य परिवहन महामंडळाचे वायव्य विभागाचे अध्यक्ष आमदार राजू कागे यांनी तात्काळ या मागणीला मान्यता दिली आणि कर्नाटक राज्य परिवहन महामंडळाला बस थांब्याच्या मंजुरीचे आदेश दिले. आमदार राजू कागे यांच्या सहकार्यामुळे कागवाड म्हैसाळ बाँड्रीवर बस थांब्याची मंजुरी मिळाली. यानंतर परमपूज्य एकशे आठ आचार्य श्री शीतल सागरजी महाराज व परमपूज्य एकशे पाच श्री तीर्थसागरजी महाराज यांच्या दिव्य सानिध्यात या बस थांब्याचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी वर्धमान उदगावे, दरगोंडा भेंडवाडे, नितीन भेंडवाडे, ऋषभ भेंडवाडे, संतोष शिंदे, भरमू मगदूम, अभिषेक पाटील, शुभम भेंडवडे, दीपक आडुरकर, सुरेश शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. म्हैसाळ कागवाड बाँड्रीवर बस थांबा शुभारंभ झाल्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.